नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाचा सब्जेक्ट आपल्यासमोर डिस्कस करण्यासाठी आलेलो आहे. नीट एन टी एचा ज्यावेळेस आपण फॉर्म भरत होतो त्यावेळेस तमाम महाराष्ट्रातील मराठा कास्टच्या विद्यार्थ्यांनी ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरलेला होता. ते सर्व विद्यार्थी आता ई डब्ल्यू एस ही कॅटेगरी सांगताना मी पाहतो आहे. पण ते सर्वात महत्त्वाचा टॉपिक तुम्ही लक्षात घ्यायचा आहे. तर एक तर सेंट्रलमध्ये एकंदरीत पाच कॅटेगरी आहे, त्यामध्ये open, E W S, O B C, S C आणि S T. E W S या कॅटेगरीमध्ये मराठा कॅटेगरी कास्टचा सेंट्रलमध्ये उल्लेख केलेला असल्यामुळे महाराष्ट्रातील सर्व महारा विद्यार्थ्यांसाठी ई डब्ल्यू एस हे सेंट्रलचं सर्टिफिकेट मिळतं आणि त्यावरती अनेक्झर आय असं लिहिलेलं असतं. आता अनेक्झर आय असं ज्या सर्टिफिकेटवर लिहिलेलं असेल ते सर्टिफिकेट हे ई डब्ल्यू एस हे तुमचं एक वर्षासाठी व्हॅलिड असणारं सेतू कार्यालयामध्ये अर्ज करून तहसीलदारच्या सही अंडर तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी हे सर्व सर्टिफिकेट मिळत असते. आणि ज्या विद्यार्थ्यांनी एन टी एकडे फॉर्म भरलेला होता त्यांचं जे स्कोअर कार्ड किंवा ॲडमिट कार्ड आलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जनरल ई डब्ल्यू एस अशा नावाखाली तुमचं मार्कशीट आलेलं आहे. मग तुमची कॅटेगरी सेंट्रलमध्ये तुमची ई डब्ल्यू एस आहे हे लक्षात घ्या. परंतु ह्याचा उपयोग कुठं होणार आहे? सेंट्रल काउन्सिलिंग जी पहिल्यांदा सुरू होणार आहे त्यामध्ये M C C through central counselling म्हणजे ज्याला आपण ऑल इंडिया कोट्याची काउन्सिलिंग सुरू होणार आहे की ज्यामध्ये गव्हर्नमेंटमध्ये महाराष्ट्र भारत देशामधील असणाऱ्या सर्व एम बी बी एस आणि बी डी एस कॉलेजेसमधल्या पंधरा टक्के सीट्ससाठी, त्याचबरोबर डीम्ड कॉलेजेसमध्ये एम्सचे सगळे कॉलेजेस वीस कॉलेजेस, जिपमरचे दोन कॉलेजेस, अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी आणि बी एच यू म्हणजे बनारस हिंदू युनिव्हर्सिटी या जे सेंट्रल युनिव्हर्सिटी आहेत याच्यामध्ये जर तुम्हाला हायर मार्क्स स्कोअर असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी ई डब्ल्यू एसमध्ये तुमचा उपयोग होणार आहे. आता तुम्ही सी ई टी सेलकडे महाराष्ट्र राज्यामध्ये ज्यावेळेस चारशे किंवा पाचशेपेक्षा जास्त कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रामधल्या एम बी बी एस पासून फिजिओथेरपीमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल अशा मराठा कास्ट असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मात्र एस ई बी सी नावाचा दाखला तुम्हाला काढावा लागणार आहे. बऱ्याच वेळा महाराष्ट्रामध्ये एकूण अकरा कॅटेगरीमध्ये वर्गीकरण होतं, त्यामध्ये ओपन असेल, O B C, E W S, S C B C, O B सीमधलाच एक एस बी सी म्हणून टॉपिक आहे, V J N T one two three आणि एस सी आणि एस टी अशा वेगवेगळ्या डिव्हिजनमध्ये वर्गीकरण होत आहे. गेल्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये मराठा कॅटेगरीसाठी एस ई बी सीमध्ये सोशली आणि एज्युकेशनल बॅकवर्ड क्लास नावाचा एक कॅटेगरी खास मराठा कास्ट एका कास्टसाठी देण्यात आलेली आहे आणि त्या कॅटेगरीमध्ये दहा टक्के गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये जे आरक्षण देण्यात आलेलं आहे त्यासाठी तुम्हाला उपयोग होतो. त्याच्यासाठी कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागतात तर पहिली गोष्ट कास्ट सर्टिफिकेट, ज्याला जातीचा दाखला असं म्हणतो. दुसरा नॉन क्रिमी लेअर किंवा उन्नत किंवा प्रगत गटामध्ये समाविष्ट नसल्याचा दाखला आणि तिसरा म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी. खूप सारे विद्यार्थी आमच्याकडे भेटायला येतात किंवा फोनवर होतात की मी ओपन आहे किंवा ई डब्ल्यू एस असं सांगतात, तर मराठा कॅटेगरीचा महाराष्ट्रामध्ये ई डब्ल्यू एस नाही हे शंभर टक्के लक्षात ठेवा.
जे तुम्हाला सर्टिफिकेट जे मिळालेलं ई डब्ल्यू एस आहे ते सेंट्रलचं आहे. एनेक्झर ए नावाचं जे असतं ते महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये मराठा सोडून जे काही पहिले ई डब्ल्यू एसमध्ये कॅटेगरीमध्ये असणाऱ्या सर्व उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ई डब्ल्यू एसचा दाखला अनेक्झर ए या नावाखाली आपल्याला महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये मिळत आहे. परंतु जे तुमच्याकडे आता अनेक्झर आय नावाचं जे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट आहे ते मात्र सेंट्रलचं आहे, त्याचा तुम्हाला उपयोग होणार नाही हे लक्षात ठेवा. हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक मी तुम्हाला सांगण्यासाठी आलेलो होतो. तर तुम्ही सर्वांनी कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमी लेअर हे सर्टिफिकेट पाहिजे असतं. कास्ट सर्टिफिकेटसाठी काय लागू शकतं? आपल्या सेतू कार्यालयामध्ये आपल्या पालकाचं शाळा सोडल्याचा दाखला की ज्याच्यावरती हिंदू मराठा लिहिलेलं असेल, त्याचबरोबर एकोणीसशे अडुसष्टच्या पूर्वी म्हणजेच आपल्या आजोबाचा शाळा सोडल्याचा दाखला, म्हणजे ज्या विद्यार्थ्याचा शाळा सोडल्याचा दाखला, विद्यार्थ्याचा पालकाचा शाळा शाळा सोडल्याचा दाखला ज्याला आपण लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणतो, आणि त्याच्या आजोबाचा शाळा सोडल्याचा दाखला बरोबर अडुसष्टच्या अगोदरचा निघतो, याच्यावरती हिंदू मराठा असं लिहिलेलं असेल तर तुम्ही एस ई बी सी नावाच्या कॅटेगरीमध्ये इलिजिबल आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळं तुम्ही एस ई बी सीचं कास्ट सर्टिफिकेट काढून घ्या. पहिला मुद्दा एस ई बी सीचं कास्ट सर्टिफिकेट कसं काढायचं हे तुम्हाला सांगितलं. दोन ते पाच दिवसामध्ये तुम्हाला ते सर्टिफिकेट मिळून जाईल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, नुसतं कास्ट सर्टिफिकेट चालू काढून चालणार नाही, तर तुम्हाला नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट लागतं. पाठीमागच्या तीन वर्षाच्या उत्पन्नावरती आधारित इथून पुढे तीन वर्षासाठी व्हॅलिड असणारं नॉन क्रिमी लेअर नावाचं एक सर्टिफिकेट मिळतं, त्याला आपण एन सी एल म्हणतो किंवा उन्नत किंवा प्रगत गटात समाविष्ट नसल्याचे प्रमाणपत्र असं म्हटलं जातं. ते सुद्धा काढणं आवश्यक आहे. त्याची व्हॅलिडिटी कमीत कमी नीट यू जी दोन हजार पंचवीससाठी परीक्षा ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांच्यासाठी मात्र एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत व्हॅलिड असणारं पाठीमागच्या दोन वर्षातलं काढलं त काढलेलं असेल तरीसुद्धा तुम्हाला चालू शकतं, परंतु ते एस ई बी सी नावानं असलं पाहिजे. तिसरं जे डॉक्युमेंट आहे त्याला आपण कास्ट व्हॅलिडिटी म्हणतो, म्हणजेच जात पडताळणी प्रमाणपत्र. आपल्या पंधरा ए नावाचा एक फॉर्म, आपल्या जे शाळा अकरावी बारावी झालेले आहे त्या ठिकाणचा एक फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि इतर सर्व डॉक्युमेंट्स ऑनलाईन स्वरूपामध्ये करून त्याची एक झेरॉक्स प्रत किंवा ओरिजिनल प्रत आपल्याला समाज कल्याण ऑफिसला आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी द्यायचे. त्यानंतर आपल्याला दहा ते पंधरा दिवसामध्ये जात पडताळणी प्रमाणपत्र येत असतं. ते काढलं नाही, caste certificate, caste validity, non creamy layer या तिन्हीपैकी एक जरी सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही ती कॅटेगरी ती गृहीत धरली जात नाही. आता तुम्ही बऱ्याच वेळा सांगता की मी अप्लिकेशन करायला दिलेलं आहे परंतु त्याची पावती आपल्याकडे आहे, ते रिसिप्ट आपल्याला चालेल का? तर फॉर्म भरताना रिसिप्ट शंभर टक्के चालते. म्हणजे फॉर्म भरत असताना तुम्हाला जात पडताळणीचं जे काय दाखला मिळाला आहे त्याची काही रिसिप्ट मिळाली आहे तो दा रिसिप्ट अपलोड केली तरी चालू शकते. परंतु जर तुम्हाला कॉलेज अलॉट झालं आणि प्रत्यक्षात कॉलेजवरती ॲडमिशनला जाल त्यावेळेस स्क्रुटनीमधून तुम्हाला ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल त्यावेळेस तुमचे प्रत्येक डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे ओरिजिनल स्वरूपात.
जर तुमच्याकडे ती फक्त पावतीच असेल आणि प जा तुमचं जात पडताळणी सर्टिफिकेट किंवा व्हॅलिडिटी नसेल तर तुमचं ते सिलेक्शन झालेलं कॅन्सल होणार आहे आणि तिथून पुढे तुम्ही ओपनमधून सिलेक्शन होणार आहे. पुढच्या राऊंडमध्ये तुमचा ओपनमध्ये विचार केला जाणार आहे. हे अगोदरच मी तुम्हाला दोन महिने सांगतोय. त्यामुळं सर्वांनी का मराठा कास्ट असणाऱ्या महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातल्या एम बी बी एसपासून फिजिओथेरपीचा जर कॅटेगरीतला मेरिटमधला त्याचबरोबर फीजमधला बेनिफिट घ्यायचा असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी कास्ट सर्टिफिकेट काढणं आवश्यक आहे. ते कसं काढायचं मी तुम्हाला सांगितलं, नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट संदर्भात डिटेल सांगितलं आणि जात पडताळणी किंवा कास्ट व्हॅलिडिटी हे सर्टिफिकेट तिन्ही आवश्यक आहे. ह्यातलं एकही नसेल तरी तुमचा त्याचा विचार होणार नाही. डे टू डेमध्ये खूप साऱ्या क्वेश्चन्समध्ये विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आमच्यासमोर आलेल्या प्रश्नांची जी काही मालिका आहे त्या माध्यमातून तुमच्यासमोर प्रत्यक्ष ज्या येणाऱ्या अडचणी पुढे येऊ शकणार आहेत त्याच्या अगोदरच एक महिनाभर सांगण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. कदाचित ह्या कास्ट व्हॅलिडिटीच्या संदर्भामध्ये या सर्व तुमचा कन्सेप्ट जर क्लिअर झालेला असेल तर आप तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर ज्या सर्व गोष्टी विद्यार्थ्यांनी पालकांना एक महत्त्वाचा टॉपिक एक सांगत आहे की आपलं एक हँडबुक आहे की मेडिकल ॲडमिशनसाठी प्रोसेस गाईडलाईन्स, ह्याच्यामध्ये एम बी बी एसपासून ते बी व्ही सीपर्यंत सर्व प्रकारच्या गोष्टी आम्ही देण्याचा याचा प्रयत्न केला आहे. ज्यांना मागवायचं असेल त्यांनी चारशे रुपये आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती पाठवू शकता. तुम्हाला चार ते पाच तीन ते चार दिवसामध्ये तुमच्या घरपोच होऊ शकतं. त्याचबरोबर आपल्या पेड काउन्सिलिंगचा प्रोग्राम वेगवेगळ्या बावीस शाखेमधून सुरू आहे. जवळपास त्या सगळ्या शाखेंची यादी आम्ही तुम्हाला पाठीमागे सांगितलेलीच होती, पण तरीसुद्धा आत्ता पण मी सांगतो. एकतर माढ्यामध्ये आमचं प्रमुख शाखा आहे, त्याचबरोबर विश्व मेडिकल कॉईन ॲडमिशन पॉईंटच्या संदर्भामध्ये असणाऱ्या सर्व शाखा मुंबईमध्ये ठाणे, नवी मुंबई, मीरा रोड, कल्याण, भिवंडी, बेळगाव, बंग बँगलोर, नाशिक, नागपूर, त्याचबरोबर नागपूरमध्ये दोन शाखा आहेत, सिंहगड रोड पुणे, वाकड, शिवाजीनगर, हडपसर, कोल्हापूर, सांगली, कराड आणि सातारा अशा वेगवेगळ्या ठिकाणी, त्याचबरोबर बुलढाणा, त्याचबरोबर सांगली, काही नागपूरमध्ये शाखा आहे आणि त्याचबरोबर आपल्या जालनामध्ये सुद्धा शाखा आहे. या सर्व शाखेमध्ये तुम्ही जाऊन रजिस्ट्रेशन करू शकता. रजिस्ट्रेशनच्या संदर्भातली डिटेल्स इन्फॉर्मेशन आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. आपल्या सर्वांना करिअरचा मार्ग सुकर बनवण्यासाठी आपला हा जो टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून आपली जी काही मार्गदर्शनाची अशी सिरीज तुम्हाला चालू ठेवावी असं वाटत असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा आणि आपला हा मार्ग सुकर बनावा आणि आमचा हा चॅनल हा एक तुमच्या मार्गदर्शनाच्या मार्गामधील तुमच्या वाटेतील एक पथदर्शक दिवा बनवावा, याच याच बनावा, याच अशाच प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करून आजचा हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.